ओ डॉक्टर का हो?
काय नाही हो, baburao काय म्हणते?
त्या इकडं कुठं काय?
हा, ते गंगुबाई आजारी पडले, त्यांना फोन आला होता.
इकडं कुठं? गंगुबाई आजारी पडल्या?
हा ना, त्यांचा फोन आला होता.
फोन आलता?
हा, फोन आला होता.
ते अचानक झालं काय?
आम्हाला काय माहिती.
ते मला जवळ असून मला माहीत नाही हो.
हो, आमचे गिऱ्हाईक वाढा त्यांना.
हा बरोबर, असं वातीवर झालं तुमचे गिऱ्हाईक वाढत आहे. तुम्हाला काय करायचंय?
वातावरण मधात
तपासायचं, एक इंजेक्शन टोचायचं आणि एक दोन सलाईन लावून द्यायचं, द्या 500 द्या 1000 आहे ना.
12-12 तास अभ्यास, 12-12 तास अभ्यास केला आम्ही, काय फुकट नाही झालो डॉक्टर.
भारी दादा चालू केला आता. हा का?
हा, तुम्हाला बोलायला काय लागत?
ते बरोबर.
तुमच्या जिभेला हाड आहे का काही? हा बरं, चला येऊ का मग?
बरं येऊ द्या ना, मला भेट न होईल मग गंगूबाईला.
नाही नाही, ऐका ना, ऐका ना, कसं आहे माहिती का?
हो येऊ द्या ना, आज काय काय
आमची एक इमेज असते आणि त्याच्यामुळं नाही नेऊ शकत मी.
काय बरं तुम्हाला त्यांचं घरही माहिती नाही सर, मला माहिती, मी दाखवून ऐका.
सॉरी सॉरी, माफी असं माहिती घर माहिती, तुम्ही नंतर या ना. हो baburao, baburao ऐका ना.
हो नाही हो नाही हो हो येऊ द्या हो.
हो baburao,
अहो मलाही ना नाही नाही ऐका, दोतर अटकलं थांबा, हो दोतर अटकलं थांबा,
जवळ या, जवळ या.
दोतर अटकलं होतं झाला.
तुम्ही ना baburao, बरं का,
हा तुम्हाला सांगू का डॉक्टर आहे का, तुम्हाला लय पेशंट देत जाईल मी इकडले, फक्त तुमचा नंबर द्या मला.
कोणतं घर आहे? घर कोणतं आहे मला सांगा घर.
हा घर एका यायचं आहे ना, हाच बांगला आहे गंगूबाईचा, हाच बांगला आहे. हळू बरं का, हे म्हणजे दोतर सा.
सध्या आता सीझन आला, सीझन नव्हता वातावरण नाही होत होत कोरोनातलं ना.
हा हा उन्हाळ्यात काही लोक आजारी नव्हते होत आहे ना, पावसाळ्यातच लागले आजारी व्हायला. हां बरं घ्या छापून मरू द्या. हां
बस आता नका बोलू काही.
नाही नाही अजिबात नाही,
गिऱ्हाईक नाही का, बोलू नका रिकामं.
नाही हो नाही. काय लेच लेच भेटायला आले काय?
या, नमस्कार.
एवढी एवढी जाम आहे
नमस्कार नमस्कार. उठा, मला बसू द्या ना.
बस.
काय होतंय?
ताप आहे.
ताप, थंडी आणि सणसण होते.
थंडी पण येते अधून मधून.
हा,
अधून मधून थंडी येते.
भरपूर ताप आहे बरं का.
हम्म.
तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे ना वेळेवरती.
नाही, लक्ष देते मी मग.
तू तर दिवस रात्री वावरत होती काय करीत. हां पोर आजारी, तुला एवढं कळत नाही का?
अं? त्या काळीशी राहिली होती, वावरात आणा गेली होती.
हा का? मला फोन का बरं नाही केला?
म्हटलं कुत्रा नाही हिंडवतो ना अटकून त्याच्यामध्ये.
हो, तुम्ही असे हे नका ना करू, मला काम करू द्या ना माझं.
तुम्ही करावं तुमचं आम्हाला शेवटी जेवणाचं पडलं तिच्या.
यांना आहे ना, यांना सलाईन लावावं लागेल 5-6 वाजता.
हा का?
हो हो, दवाखान्यात घेऊन या यांना.
5-6 वाजता
आता मी सध्या गोळ्या देतो काही, आता इंजेक्शन पण देता येणार नाही, ताप खूप आहे त्यांना.
दवाखान्यात आमच्या घरी 3-4 गाड्या आहे, पण एका गाडी घरी नाही. आता तुमची गाडी पाठवाल का?
ॲम्ब्युलन्स आहे का? ॲम्ब्युलन्स
आहे, चार्जेस पडेल.
जा पाळ पैसे द्यायला तो. ए ॲम्ब्युलन्सचे पैसे देशील ना?
हा देईन.
डिप्लोमेट 6 ना पॅरासिटामॉल 4 आणा.
नंबर 1ची एक द्या ना, तिने झटपट मोकळी होईल. शपथ खोट नाही बोलत. आणि टू बेर करा, खरं शपथ खोट नाही सांगत.
डॉक्टर तुम्ही एका तोय.
अहो मला असं झालं तर.
तुम्ही नका शिकू आम्हाला काय द्यायचं. या गोळ्या घ्या आणि त्यांना देऊन टाका अर्जंटमध्ये. आता ताप असल्यामुळे त्यांना काही इंजेक्शन देता नाही आलं.
हा हा हा.
ताप प्रचंड ताप आहे त्यांना, इंजेक्शन काही देता येणार नाही.
हं, हं, हं.
तुम्ही त्यांना आता ह्या गोळ्या द्या, त्यांना फरक पडेल. ताप त्यांचा उतरला का संध्याकाळी 5-6 वाजता हॉस्पिटलला घेऊन या. तिथं सलाईन लावावं लागेल आणि गाडीचे चार्जेस पडतील तुम्हाला 300 रुपये पडेल.
किती फक्त गाडीचं ना मी देईल वाटलं, जाऊ त्यांना दिले तर मी देईल, पण गाडी जाऊ द्या बा.
बरं फी द्या ना फी द्या ना.
किती द्यायचे?
300 ते ॲम्ब्युलन्सचे, 100 पेट्रोलचे,
हां लगेच. अहो तुम्ही स्कूटीवर आले
100 रुपये पेट्रोलचे आणि 200 रुपये तपासायचे, असे सगळे 600 रुपये झाले.
का ते चोळायलाच निघाले येडे हो.
600 रुपये झाले.
मला काय एवढा लांब आहे का एवढे चार्जर लावलं 100 रुपये?
हां
हा,
ताई तिथं नंबर उभे, ते नंबर सोडून आलोय.
50 रुपये घ्या, 50.
नाही नाही असं नाही.
50 रुपये घ्या.
पण तुम्ही ॲम्ब्युलन्स लगेच का लायचं ते? आता सध्या तुम्ही स्कूटीवर आले ना, मग स्कूटीच घ्या ना काय.
डिझेल आहे का गाडीत? डिझेल आहे का आमच्या गाडीत? डिझेल पाहिजे ना इथे यायला.
50 रुपये देते ना, 50 रुपये.
नाही 50 रुपये काय भाजीपाला आहे काय?
म्हणजे डिझेल आम्ही टाकायचं का हो?
नाही नाही जमणार.
मग किती घ्याल शेवट?
नको तुम्ही घेऊन या. आम्ही कुठं, आम्ही काय बळजबरी तुम्हाला का बोलायला आलो होतो का आमच्याकडे?
आता आमच्याकडे गाड्या नाही ना. माग होती BMW.
पैसे
म्हणजे तुम्हाला एवढी बाजार वाढली काय डॉक्टर लोकायला? हा,
इथवर आलो ना.
मग आले तर काय उपकार केला का?
या गोळ्या घेऊन या जरा,
मग तुम्ही काय माणसं मेल्या येत्या काय ना हो?
तुमच्याकडे दवाखाना आहे, तुम्ही डॉक्टर आहे म्हणून आम्ही बोलावलं ना.
या गोळ्या घेऊन या जरा. झालं त्यांची तपासणी.
हा, एवढ्या गोळ्या ताबडतोब घेऊन या.
चला हा गोळ्या घेऊन
कोण?
तुम्ही
या.
अरे आता काय करू?
तिचा नवरा घरी नाही, आपल्याला पाहावं लागेल ना.
हा आपणच पाहू, ऐक ना. अरे पण तुम्ही एवढं झाकून ठेवलंय, मला पटक्यान बोलायचं ना. हा
पटकन तुम्ही घरी नव्हते, फेरीला
चला ताई
हा तुम्ही या डॉक्टर.
आले होते ना.
पैसे द्या ना मला. चला
अहो तिला आला का आम्ही ॲडमिट करणार नाही ना, सलाईन लावायला आलो का तेव्हा सगळं बिल देतो.
आता आता लागत्या इथपर्यंत आलो.
बरं फोन पे आहे चालू तुमचं?
हा करा करा फोन.
फोन पे हां. किती मारे सांगा?
600 रुपये करा.
600 का? हां सांगा नंबर सांगा
द्या इकडं माझ्याकडे द्या.
तुम्ही नंबर. हा नंबर सांगा तुम्ही. जास्त मारून घेतले मग आम्ही काही नाही तुमचे.
अहो माझा नंबर टाकून देतो फक्त, नंबर टाकून देतो मी फक्त.
तुम्ही सांगा हो. हां
जास्त गेले कसे जास्त जातील. धरा करा फोन पे.
हां
काय तुमचं पासवर्ड विचारतो काय मी?
हां मग ते तर म्हणलो.
या गोळ्या कशा कशा द्यायच्या?
हां आले का पा.
हे बघा आता हे ना सकाळ संध्याकाळ द्यायचं, या दुपारी द्यायच्या आणि एक खटी 4 देऊन टाकायचे.
हं, हं. एक कोटी चार
हा एक खटी 4 देऊन टाका, म्हणजे ताप उतरल त्यांचा.
जेवेल नाही बरं का ती कालचं धरून.
नाही तर कायमची झोपून राहील बरं का.
नाही नाही देऊन टाकायचे.
परत उठवायला तुम्हालाच बोलायला लागेल का झोपली म्हणून.
हा, आणि आपले तोंड जोडे लोक किती बेकार आहे.
कमी पा
बाबू.
सर
सर भाऊ पण तुमचा दवाखान्यात ठेवणार नाही
तुम्ही गोळ्या द्यावं, पेशंटला पाहायचं दिलं सोडून चौकशी करीत बसा ते काहीतरी.
बरं तुम्हाला आले का पैसे 500-600? 600
परत बोलू नका आणि परत मला बोलू नका.
कवर
का बरं?
नाही नाही पागल लोक दिसते
मग ते चुकीची गोळ्या दिल्या असतील मग.
ॲम्ब्युलन्स बोलायची वेळ आली. हा?
आणि मग आता
अरे पण मला पटकन सांगायचं, फोन करायचा. हा, रात्रात दवाखान्यात नेलंच नाही का?
तुम्हाला किती 8 कॉल झाले रात्रीचे, अन दिवस निघल्यापासून 8 झाले, असे 16 कॉल झाले तुम्हाला.
काय झालं मी ना फिरला बरोबर थकून आलो तर गुडघे पार जाम चालते.
तुम्ही फेरीला झाले होते ना, आणि मग मग पोरगी नाही महत्वाची तुम्हाला, फेरी महत्वाची ना.
ए गंगे, ए गंगे, अगं काही बरं वाटत आहे का नाही तुला? तो आता सारा गाव गोळा करून घेतले भेटायला. काय हा, काय खाल्लंय का नाही तो काही?
हा, खाल्लं होतं.
काय काय पेज दिली ती काय?
पोहे करून दिले होते. पोहे पोहे
पोहे का? अरे पोहे का आलेले पित्त होते त्या राखी आईला. तू काय डोक्यात नाही राहिली सुधरे.
मग काय लाडू देऊ?
बाय लाडू द्यायचे, फळवाट द्यायचं, फ्रूट द्यायचं.
हा का?
केळं नाही का? केळं नाही का घरामध्ये फ्रीजमध्ये?
केळं आहे, सीताफळ आहे, पण ती खाईना ना.
का बरं?
नाही का?
मग तिला काय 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 वेळ आहे काय पाय ना.
राम राम baburao.
राम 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 राम. या सरपंच, पाय सरपंच. गंगे, ए गंगे.
झोपेले का?
हा हा, आताच गेले डॉक्टर तपासून.
हा, बरं नाही वाटत ना. हम्म.
अहो मला डॉक्टरनीच सांगितलं.
हा का?
मी दूध घालता घालता आलो,
हम्म.
कुठं?
दूध घालीत होतो, डेअरीवर होतो, डॉक्टर भेटले ते विशाल डॉक्टर.
हा हा हा
अरे म्हणे गंगुले आजारी आहे. अरे बापरे, मला तर इतकी धडकी भरली.
हा,
दूध सांडलं नाही ना?
नाही नाही नाही, दूध नाही सांडलं. काय सुंदराबाई, सगळं गाव जरी आजारी पडलं ना तरी चालेल, पण गंगूबाई आजारी नाही पडली पाहिजे.
मला वाटलं की दूध सांडलं नाही काय.
कारण गावामध्ये आहे ना तिचं मला वजन आहे खूप.
थोडे उठून बस ना गंगू.
हा मग
बरं आता
ए गंगू, थोडे उठून बस.
baburao तुम्ही इकून बसा ना.
हा पण गंगूला उठून बसतो ना.
नाही नाही, तुम्ही इकून बसा ना
सुंदरे, हात घाला उशा खाली, त्या पुरीला उठता येईना.
डॉक्टर बोलावला होता.
थांब, हात लाव, हात लाव, हात लाव, थांब थांब.
बाबू. हळूहळू हळूहळू.
बस, असं तोंड करून बस वाटलं. पाय लांबीचे का नाही ना? बस.
लयच तब्येत खराब झाली हो.
लय हो, आता काय सांगावं, मला चेंज पडला. मला डॉक्टरने सांगितलं. मी बसतो ते आंब्याचे कलम आणले बॅग, आणि ते रात्री पाऊस झाला, ते त्याला बांबू लावला, ते बांबू कालांडले आणि तिथेच बसले बांबू खोशीत, आणि तेवढे डॉक्टर आले.
हम्म. हम्म.
4 दिवस झाले आजारी पडायला, आपण माही पोर पावर आमचा आहे.
नाही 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 नाही, हे बाय तुमची पोर नाही, ती सगळ्या गावाची पोर आहे, माझी पोर आहे.
हा हा, आख्या गावाची.
आणि या बाबाचं तर अजिबातच लक्ष नाही.
हा,
हे पोरा घरी आजारी पडली, हे फेरीला कुदलं.
तुम्ही तुमची पोर म्हणून टाका, सगळ्या गावाची पोर आहे. मला जेव्हा समजलं ना तर मला तर इतकं वाईट वाटलं.
हा हा ना.
बरं आता आहे ना तिचं वजन बी कमी झाल्यासारखं वाटतंय, म्हणून मी केळं घेऊन आलोय.
हा
केळामुळं काय होईल, वजन वाढलं जाईल.
हा.
आणि रोजचे दोन दोन केळं द्यायच्या बरं का गंगू.
तिथं काहीच खायना हो, ते काय केलं ते सफरचंद खायना, टरबूज कलिंगड खायना. तिला पपई आणून पाहिली, तिला सगळं आणून पाहिलं.
अरे मला बोलत ना पेशंट संग जरा.
आज झालं, तुम्ही देऊ पा तुमच्या हातावर खात असेल तर. उलट चांगल्या आनंदाची गोष्ट खायला तिला.
तो
मला तर लय वाटत तिला खावा आणि टपक्यान नीट व्हावं.
आता तो भारूड ऐकायला आलो का baburao? बी थांब ना थोडंसं. हंगा असं कसं शांत वाटत. दया क्षमा शांती ते ते देवाची वस्ती.
भाऊ इकडे दम काढायची गोष्ट नाही जरा.
मला बोलू द्या ना पेशंट संग जरा थोडं
अरे बोल ना बाबा, तोल को तोंड धरले म्या.
असं. आता तिथं पाहिलं, ओळखलं का?
बोला ना सरपंच, काय म्हणता?
बाई, किती आवाज खोल गेला सरपंच.
ते जेवेलच नाही ना 10-12 दिवसाची.
हम्म, हम्म, हम्म. नाही नाही, या केळा नाही ना नक्की गुण येईल बरं का बाबा.
हा.
रोजचे दोन दोन केळं द्यायचे.
पाय त्याचा तो आता नाही एखादं खाऊ खाऊ पाहते पाय.
का देऊ का सोलून देऊ का?
नाही नाही नाही.
मग ठीक आहे आता आहे ना.
तिची वासनाच व्हायला कावच काहीच खात नाही.
अहो अरे ऐक ना बाबा, अरे मी सरपंच आहे गावचा, सरपंच देखता कसं केळ खोला सोलावा आणि खावा ते काही लाज लाज आहे की नाही रे? तुला नाही म्हणते, तिला नाही आहे का? तिथं मी तर मी सोलून द्यायला तर
अरे मग केळं आणल्यापेक्षा मग तुला काही सफरचंद आहे, सीताफळ आहे, हा ते आणायचे ना खायला.
हां. आणि केळानी काय झालं?
नाही आजारी माणसं केळं खात असते का बाबा?
अरे बाबा वजन कमी झालं ना, बरोबर आहे ना सुंदरा?
हा, तुम्ही केळापेक्षा पपई आणली असती तर परवडलं असतं, त्याला पिशव्या वाढत ना.
हम्म.
अरे दुसऱ्या दुसऱ्या चक्करला पपई बी आणील ना.
हा मग आता ऍडमिट करणार आहे.
हां.
तुम्ही ना शांत बसा बरं दोघं जण. ते मला काहीच खायचं नाही. ते काय लावली भुनभुन भुनभुन केळ.
ते सुंदर देऊन टाका.
डोकं दुखत तिचं लय मोठ्याने बोलू नका.
बरं नाही नाही. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. बरं मग आता आहे ना, नाही गुण आला ना तर मग दुसऱ्या मोठ्या दवाखान्यामध्ये घेऊ.
नाही नाही द्यायचं भाऊ आता लगे ॲम्ब्युलन्स बोलावली.
हे काय गोळ्या दिल्या ना.
हा का?
तेवढं गोळ्या घेऊन होतो कितक्यात.
बरं बरं.
हां ये बरं घेऊन.
हा. नाही घेऊन येईल मी आता, जरा बोलू दे, बसू दे ना पेशंट संग.
अरे डॉक्टरांना लगेच घ्यायला लावले आहे.
लगेच जायचं आहे का?
हा आणि ॲम्ब्युलन्स येणार आहे, तिला ॲडमिट करायची सलाईन आहे ती लावायची.
बरं ठीक आहे. हां. बरं ठीक आहे, येतो घेऊन.
हा ना.
हां.
हा हा.
ये बरं.
ठीक आहे.
तो का गाडी म्हणून म्हणलं बरं भाऊ, नाही तर काय तू बरं जाण्याचं काम
अरे हा ना हा ना हा ना.
असं करा ना
ऐकतोय.
येऊ का गंगूबाई?
मग, मी काय म्हणते,
येतो. हा.
हा ये.
हे बघ, काही अडचण आली ना फोन करा मला.
मी काय म्हणते, हा.
पैशा बिशाचं काही लागलं तर.
हा, पैसे नाही लागते आम्हाला.
नाही ना?
हं.
अरे पैसे माय का बरोबर तू वय तू पत.
हा, मी काय म्हणते, तुम्हाला एक लक्षात ठेवा.
हां बोला.
गाडी आहे ना तुमच्याकडे मोठी?
आहे आहे.
आमच्याकडे का 4-5 गाड्या आहे, पण सगळ्या त्र्यंबकेश्वरला गेल्या.
हा भाड्यानं पाठवलं भाड्यानं.
बरं बरं, गाडी नाही का?
गोळाबारला दिलं त्र्यंबकेश्वरला, त्यांचा वाला आमच्या माणसाचा.
मग मी आहे ना गोळ्या बी घेऊन येतो, माझी गाडी घेऊन येतो वाटल्यास, चालेल का?
हा
हां हां.
तुम्ही काय करा, तुमची गाडी घेऊन या, म्हणजे ॲम्ब्युलन्स कॅन्सल करून टाका.
बरं ठीक आहे ठीक आहे. हा येतो, येऊ का मग?
हा ये
हां
हा, लवकर या.
ये.
ठीक आहे.
ते ॲम्ब्युलन्सचे पैसे दिले त्याच्याकडनं वापस घेऊन टाकायचे डॉक्टरकडून.
अरे सरपंच
वापस घेऊन टाकू आपण त्याच्याकडून पैसे.
हा त्याला 300.
काय ते?
ॲम्ब्युलन्सचे पैसे दिले.
हा ॲम्ब्युलन्स ना मी मारले ते ना.
हा परत घेऊन टाका त्याच्याकडून.
हा नाही घेऊन मी त्याला सोडतोय का?
ते कसे ना मसे लोक मरेल बीर वाहते ते लोक, ते ॲम्ब्युलन्समध्ये मापुरी नाही न्यायचं.
हां नाही का?
हं.
बरं सरपंचाच्या गाडीत नेऊ.
हा, सरपंचाच्या गाडीत हा.
हां हां पण त्याला माहीत झालं पाहिजे ना, तो आला भेटायला.
हा. असं.
या बायाला काय, या बाय शेजार नातोय काही त्याला काही चहा पाणी केला का नाही?
त्यांना ग 2-2 कप चहा केला, पण ते उठत नाही. मग आता तिसरा कप करू
ताई असं नाही म्हणायचं.
असं बोलत असं यायला काय येड्या बुरकाई गाडची.
मग.
ते एवढ्या आपुलकीने आले भेटायला, आपण असं बोलायचं.
हा
अगं मग त्यांना 2-2 कप चहा केला, ते आता जाते नाही, ये मग ते का जाईन.
मी का म्हणलं जायला?
मग तुम्ही काय बोलल्या?
मी उलट चांगलं म्हटलं चहा पाणी केला का त्यांना,
केला ना त्यांना 2-2 कप केला ना.
आणि तूच म्हणते काय का बरं जायना?
मग ते जातीच नाही तर तुम्ही म्हणते आता परत ठेवू का
जरी एक एक केळं दे त्याला आता जर. नाही नाही केळं दे रे त्याला एक एक
अहो उपवास आहे आज सोमवारचा,
केळ? द्या,
दे धर
द्या सगळ्यांना.
उपवास आहे ना, द्या
धर एक एक दे धर तो आता ना.
तुमच्या हाताने द्या ना, माझ्या हाताने घेता का नाही घेता?
आता मी वाटीत बसू का आता? नाही तरी इथं खाणारच नाही मला माहिती. हा धर एक एक केळं दे जा
मग मी देते ना
द्या सगळ्यांना उपवास
एक
दे वाट.
आहे.
एक केळ देते, नाहीच उठले तर दूध देते एक एक कप.
असं नाही बोलायचं.
असं नाही बोलू.
नाही ना, मग आता नाहीच गेल्या त्यांच्या घरी.
नाही जाय बच्चा का काही.
नाही, दूध तापत आहे, एक एक कप दूध दे.
ते आम्हाला राहू दे.
काय दूध?
दूध हा कोणाला नको देऊ.
द्या तुम्ही जा.
वस्तू केळं दे फक्त, सांगेल तेवढं कर. लय अवघड आहे हिचं.
घ्या.
अगं बाई, बसलो गट का पोर लई जाम दिसली म्हणून बसलो गट का.
हा ना,
आम्हालाच कुठे वेळ आहे बसायला.
हा का?
जाम झाली लई.
तेच म्हणलं, यांना दोन वेळा चहा केला तरी उठे ना, जे त्याच्या घरी काम नसेल म्हणून बसले असतील बा असं.
काम चालू आहे पण पोर लई जाम दिसली. पोर जाम झाली म्हणलं मग.
तुम्हाला राग आला का?
नाही नाही, बाई, राग नाही द्यायचा आम्हाला. आम्ही पुरीसाठी आलोय.
हा हा.
तो आला भेटायला मग.
एक एक कप दूध घ्या आता.
बरी का पुरीची?
बरं मी काय ते गंगू, मग आता आपण गाडी बोलितो सरपंचाची आली का मग करतो तिला ॲडमिट तुला मग.
हं.
हा अजूनही बरंच वाटत नाही, खा वास होत नाही तवाली का मोठ्या दवाखान्यात चालते नाशिकला?
नाही, काहीच नाही खायचं.
ए baburao,
हा.
आणली ना गाडी आता.
आणले का?
मग?
अरे मी तेच विचारायला तिला गंगूला का नाही तर मग नाशिकला चाल म्हणून डायरेक्ट. ते विशाल विशाल डॉक्टर का ना, मला नाही वाटत गुण पडलं तिला.
अरे काय? तू कधी आजारी पेशंट दवाखान्यात गंगूला काय विचारितो?
मग कोण?
पेशंटला काहीच विचारायचं नसतं आणि काय झालं हे सुद्धा सांगायचं नसतं. पेशंट घाबरून जातं.
हा का?
डायरेक्ट गाडीत टाका.
मी काय म्हणते, हुळबाई हुळ तुळजापूर लगेच जायचं, नाशिकला दिल्लीला जायचं घेऊन. आता या डॉक्टरने गोळ्या दिल्या, गोळ्या देऊ आपण, फरक पडत.
त्याला काय गोळ्या दिल्या तुला कळत काही?
काय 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 म्हणा हुल हुल म्हणा बरं.
कोणत्या दिल्या? हुलबाई हुल तुळजापूर असं करायचं नाही.
हा.
अच्छा, हुलबाई हुलबाई हुल आणि तुळजापूर का?
हा,
तुळजापूरला न्यायचं का?
हो दे एका दोन केळं दे मला.
असं दुसरा दवाखाना लगेच पाहायचा नाही असं म्हणते.
हा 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 हा.
सुंदरी अजून एक दे ना मला.
कोणाला? असे दोन दोन एकच
अरे आता हे केळं खायचा टाइम आहे का रे?
भूक लागली हो, सकाळचं काही खायला नाही.
खावा,
गाडीत खाल्ले असते ना.
नाही हो, नाही नाही.
मला गोकुळ असते मी आज.
ए बाई इकडे कुठं वाढी तो?
अरे
दुसरं घ्या ना.
दुसरं दे.
ए बा, पेशंट बिचार काही खाईना.
तू खाते का थोडं खाय ना. हा
12 कोसाची फेरी मारली त्या माणसाने.
आवरा पटकन, आवरा आवरा आवरा. तुम्ही एखादा खा चला.
बरं चला. ए सुंदरे घे बरं गंगोला की गाडी चल.
हम्म.
खाती बाई एकच घ्या.
नाही.
नको तिला आहे ना आता ना तिकडे गेल्यावर सफरचंद ते आणतो मी, चांगले आणतो.
हम्म.
चल.
हा का?
आणि तिकडे त्र्यंबकेश्वरला अख्खं त्र्यंबकेश्वर हिंडलं, पायाखाली घातलं.
हां
आणि तिकडे केळं नव्हते का? सफरचंद केळं होते, सफरचंद नव्हते का?
जाऊ दे ना, घ्या खाऊन.
अंजीर नव्हते का?
अहो यांची आहे ना नुसती बोलाचीच कडीन बोलाचाच भात राहतो.
आता सर
मला माहित आहे चांगला स्वभाव.
बरं मी तिला आहे ना पार काय म्हणतात ते
आवर ना पटकन.
पटकन आवर ना.
मग तू मा तोडून खातो का?
मला मदत करायची सवय आहे मला.
का?
आवरा ते साल्ट पाहू इकडे.
बरं चल गंग उठ, नको टाइमपास करू.
अरे पोरं सोरं सटकतील, साल्ट माकडे द्या
चल.
अहो, मला ह्या गोळ्या घेऊ द्या.
असं म्हणतो मी.
आराम वाटला तर आपण नाही जायचं दवाखान्यात, नाही वाटलं तर जायचं.
ए, गोळ्या आणल्या का?
गोळ्या बी आणलेल्या ना बॅगमध्ये, गाडीमध्ये गोळ्या पण ठेवले ना आता.
हा, मग त्या गोळ्या घेऊन बघू लगेच, कुठं तिकडे दवाखान्यात जाता.
बरं वय गोळ्या आण आता. पोर म्हणती गंगू काय म्हणती, या गोळ्या खाऊन पाहू दे, जर बरं का फरक वाटला तर मग काय गरज नाही जायची.
हां गोळ्या घेते का?
हा गोळ्या आणते, आणल्या का?
बरं ते साल्ट पाहू इकडे.
दरेस तर नेऊ आपण
नाहीच फरक पडला ना.
काय दोन केळं
रात्रात नेऊ.
एक खाल्लं आणि एक खिशात घाललं होतं काय?
हे सरपंच साल्ट गोळा करा ना का आमचे?
हा.
आता सेवा करायचं माझा धर्म, त्याच्यामुळे मी सरपंच झालो ना.
गोळ्या का आणत्या?
मी काय मगाशी आहे ना हे काढता काढता गोळ्या खाली पडल्या, ह्याच गोळ्या पा.
आणि
हा एक एक घ्या.
एक एक द्यायची का?
हां गोळी द्या आणि चहा पाजा.
हा
आणि बाटली बाटली द्यायला होती डॉक्टरांना.
आणि पाच बाटलीने रे, त्या बाटली संध्याकाळी प्यायची असती, गोळ्या दुपारच्या या.
हा का? हा सर.
म्हणजे बाटली म्हणलो गंगूबाई माझ्याकडे पाहायला लागली, औषधाची बाटली ती असं.
हा.
हां ते साल्ट पाव.
ते टॉनिक होतं, टॉनिक.
येऊ का मग मी?
तिला जेवण जात नाही ना त्याच्यामुळं.
आणि मला कळवा मग काय. मी निष्कारण गाडीमध्ये 2000चं पेट्रोल टाकलं.
तुम्ही काय करा, त्या आमच्या बायाचे ते भेटायला येले आणि त्यांचे कातडे गोळा करा आणि घेऊन जा सगळे.
चालेल ना, मला सेवा करायची हौस आहे. द्या भाऊ, द्या अक्का. भाऊ सोल तुझं साल्ट का साल्टा सगळं खाल्लं?
बरं मी काय म्हणतो, मग तिला गोळ्या दे आता व्यवस्थित.
हा,
दुधात देते का पाण्यात देते?
पाण्यात देते आणि दुधात का
दुधात घेते का तू? मग पाण्यात.
दुधात नाही, ताप आहे तिला.
बरं हा का, मग दूध नको देऊ, भातही नको देऊ तिला बरं का.
हम्म
तिला आहे ना गरम गरम पोळी कर एखादी, पोळी चपाती आणि एखादी भाजी बिजी बनव काय तरी, म्हणजे त्याच्या तोंडाला चव.
हम्म. हा, कढी करते ना.
अरे ते डवळा ना काला आंबट चारी त्या की.
मग मग
हा काही भाव घरात काहीच नाही भाजीपाला?
आहे ना वांग्या.
हा मग वांगे कर, तेल वांगे कर वाटलं सर.
वांग सगळं मसाल्याचं करू का?
हा हा कसं बोलली एक दोन.
तुम्हाला वांगायला आवडतं ना, मग तिला काय करू?
हा मग तिला तेवढे गोळ्या औषध घेऊ दे आणि ते गेलं का जेवण करून दे आणि झोपू दे तिला. हां मग येतो मी 5-1 वाजता परत. हां बरं येऊ का गंगूबाई?
तिला शिरा करते जरा.
हां घे काळजी जीवाची. हां हां मला फोन कर काय वाटलं तर.
हा,
हां हां चल येऊ का?
निघा बाई. गोळ्या घेती, घेऊ द्या.
नंतर घेते की खाल्ल्यावर.
हं? एक गोळ्या घेतल्या का
कसं असतं ना, सगळ्या गावासोबत भांडण करते मी, पण तेच लोक कामाला येतात.
मग?
सरपंच भाऊ किती आता शेतावरून किती भांडणं केले काल.
हं. हा,
शेवट रक्ताचं तर रक्ताचंच कामाला येतं.
मग
ते सरपंचाला किती शिव्या देते हो बिचाऱ्याने, 2000 डिझेल टाकून आणलं गाडी.
आणि शिवाय केळं खाल्ले ना तर ती कातडी गोळा करून नेले सरपंचाने. किती चांगला सरपंच आहे.
आज सोमवारचा दिवस आहे, बिचाराला पुण्य लागन काहीतरी.
मग पाय बाय.
बरं, मला झोपू देता का आता?
हा, झोपायचंय का?
हा, मोबाईल उचला.
तू काही खात नाही का मग?
नाही.
नाही
धरा.
बाई, तुला पोहे करू का?
नको.
नको.